ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी येथे अध्यापक कार्यशाळेचं आयोजन, कनवाड सरपंच बाबासो आरसगौंडा यांची माहिती. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू श्री हरेराम त्रिपाठी यांच्या हस्ते गुरुवारी दिनांक चार जानेवारी सकाळी नऊ वाजता अध्यापक कार्यशाळेचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती प्राईड इन्स्टिट्यूटचे प्रमुख कनवाड प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबासो आरसगौंडा यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्था पुणे यांच्या वतीनं व प्राईड इन्स्टिट्यूट, गुरुप्रसाद कॉलेज, आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली, Symbiosis International University Development Education and Cement in Delivery Programme Pune यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशासकीय सेवा महाविद्यालय नृसिंहवाडी येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक विकास व वितरण सुधारणा कार्यक्रम व सक्रिय शिक्षणासाठी अद्ययावत अध्यापनशास्त्र ही चार जानेवारी ते दहा जानेवारी दरम्यान मोफत कार्यशाळा आयोजित केली असून महाराष्ट्रातील सर्वात उच्च शिक्षण विभागातील प्राध्यापकांना आपली शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यशाळेचा लाभ भागातील सर्व शिक्षक प्राध्यापकांनी घ्यावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष व कनवाडचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबासो आरसगोंडा यांनी केलं. कार्यशाळेच्या प्रवेशासाठी त्र्याऐंशी एकोणतीस चौदा चौसष्ट शहाण्णव या भ्रमणध्वनीवर समन्वयक महेश तारदाळे यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन संस्थेच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आले.
प्राईड इन्स्टिट्यूट जयसिंगपूर संचलित गुरुप्रसाद कॉलेज आरग आणि प्रशासकीय सेवा महाविद्यालय नरसिंहवाडी या दोन्ही महाविद्यालयाच्या आणि M S F D A Pune, I C R Pune आणि सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी पुणे ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि ह्या सर्वांच्या नियंत्रणाखाली नरसिंहवाडी येथील प्रशासकीय सेवा महाविद्यालयामध्ये अध्यापक प्रशिक्षण कार्यशाळा चार जानेवारी ते दहा जानेवारीपर्यंत आयोजित केली आहे. सदर कार्यशाळा ही पूर्णपणे मोफत असून निवासाची आणि जेवणाची व्यवस्था सर्व अध्यापकांना केल्या असून महाराष्ट्रातल्या सर्व अध्यापकांनी ह्या मोफत कार्यशाळेचा लाभ घ्यावा. या कार्यशाळेमध्ये नॅशनल एज्युकेशन प्रोग्राम दोन हजार वीस आणखीन शैक्षणिक परिक्रमेमध्ये शैक्षणिक वाटचालीमध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः शिक्षक शिक्षकांनी स्वतःचं कसं स्वतःची शैक्षणिक पातळी वाढवून घ्यायची ह्याबद्दलची कार्यशाळा असल्याने सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.